सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा, प्रसादाचा पेढा सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरवाळा, केला नवरत्नाचा सोहळा, नवरत्नाचा सोहळा सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन ओटी, चंदन ओटी, कीर्ती तुझी जग जेठी, झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने.